नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या गुरुपौर्णिमा आहे. गुरूंची सेवा करण्याची, स्वामी महाराजांची सेवा करण्याची हा एक अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण सेवा या केल्याच पाहिजेत. त्यांचा आशीर्वाद मिळवणे हे आपले आयुष्य सुधारते, आपल्याला मार्ग भेटतात. हा दिवस म्हणजे गुरु आणि शिष्यामधील अतूट नाते जे असते ते घट्ट करण्याचा दिवस असतो. या दिवशी गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. गुरु म्हणजे आपले आई वडील, शिक्षक किंवा आपल्याला जे कोणी चांगले मार्ग दाखवतात ते देखील आपले गुरुच झाले, कारण ते आपल्याला चांगले मार्ग दाखवतात, आपल्याला मार्गदर्शन करत असतात. म्हणून त्यांना या दिवशी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काही दक्षिणा किंवा कुठलीही भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. स्वामींची सेवा, दत्त महाराजांची सेवा या दिवशी करायची असते. गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आल्यामुळे हा अतिशय शुभ दिवस आला आहे. या दिवशी गुरुवार असल्यामुळे तुम्ही दत्त महाराजांची, भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा ही केलीच पाहिजे. पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी हा विशेष दिवस आहे. गुरुपौर्णिमाच्या दिवशी दत्त महाराजांची काही जण पारायण देखील सुरू असतात, त्याचे देखील उद्यापन ह्याच दिवशी करत असतात. काही जण दुसऱ्या दिवशी करत असतात. औदुंबराच्या झाडाला the, the प्रदक्षिणा घातल्याने आपल्या अडचणी ह्या दू दूर होतात. औदुंबराच्या झाडामध्ये दत्तांचा वास असतो. त्यांच्या पाया तिथे पडायचे असते. त्यांना एक नारळ आणि श्रीफळ हे तिथे अर्पण करायचे असते. त्यांच्या पाया पडा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळवा. दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या मठात अन्नदान करा. पौर्णिमा असल्यामुळे आणि गुरुवार असल्यामुळे पिवळ्या वस्तूला विशेष महत्त्व आहे. तुम्ही कुठलीही पिवळी मिठाई, पिवळे पदार्थ तुम्ही करून घेऊन किंवा विकत घेऊन देखील तुम्ही तिथे अन्नदान करू शकता. अन्नदान केल्यामुळे आपल्या कर्मामध्ये वाढ होते आणि आपल्याला त्याची त्याचा फायदाही होतो. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. म्हणून माता लक्ष्मीला आपल्या घरी बोलवण्यासाठी, भगवान विष्णूंचा आपल्याला घरी बोलवण्यासाठी आपण तीन ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे हळदीने काढायचे आहे. तुमच्या मुख्य दरवाजावर तुम्ही स्वास्तिक काढू शकता आणि किचनमध्ये आणि घरातल्या कपाटीतील किरो तिजोरीमध्ये तुम्ही स्वास्तिक काढा. पण स्वास्तिक हे तुम्ही काढताना अष्टगंध, हळद, कुंकू, गाईचे तूप आणि पाणी एकत्र करून तुम्ही उभ्या दोन रेषा स्वास्तिक आणि पुन्हा दोन उभ्या रेषा अशा पद्धतीने तुम्ही स्वास्तिक काढा. केळीचे कुटे तुमच्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावा आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी देखील आपल्या घरात येत असते. घरात तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणही करू शकता. सत्यनारायण हे घरच्या घरीही करता येते. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी, दूध आणि साखर टाकून तुम्ही ते पाणी झाडाला वाहा. गाईला घास घाला. संध्याकाळी चंद्राला अर्घ द्या. चंद्राला अर्घ देण्यासाठी दूध, पाणी, मध आणि साखर आणि त्यात फूल टाका आणि मग अर्घ द्या. अर्घ देताना ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करता करता तुम्ही अर्घ द्या आणि मग चंद्राच्या पाया पडा. अशा प्रकारे तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता. त्यांचे नामजप स्मरण हे दिवसभर चालूच ठेवा. संध्याकाळी तुम्ही दोन लवंगा, कापूर आणि एक वेलची आणि एक दालचिनी हे याचा धूर करून संपूर्ण घरात पसरवा. त्याच्यामुळे माता लक्ष्मी ही घरात आकर्षित होते. कनकधारा स्तोत्र बोला, त्यामुळे घरातील आर्थिक प्रगती देखील होते. त्यामुळे तुम्ही आवर्जून या सर्व उपाय पौर्णिमेच्या दिवशी नक्की करा. तर मंडळी, हा आजचा आजचा व्हिडिओ गुरुपौर्णिमेविषयी होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.